महिलांचं संरक्षण आणि हक्कासाठी आपल्या देशात अनेक कायदे निर्माण झाले. या कायद्यांचा वापर महिलांनी स्वसंरक्षणासाठी करावा असं आवाहन कागल तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा न्यायाधीश बी.डी. गोरे यांनी केलं. कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. कागल तालुका विधी न्याय समिती आणि कागल तालुका बार असोसिएशन यांच्या वतीनं DR Mane महाविद्यालयात आज कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर झालं. अध्यक्षस्थानी न्यायाधीश बी.डी. गोरे होते. न्यायाधीश गोरे यांच्यासह उपस्थितांच्या हस्ते रोपाला पाणी घालून या शिबिराचं उद्घाटन झालं. ॲडव्होकेट संभाजी दावणे यांनी अँटी रॅगिंग कायदा याबाबत माहिती दिली. ॲडव्होकेट प्रमोद हवालदार यांनी हुंडाविरोधी कायद्याबद्दल तर ॲडव्होकेट अभिजित शितोळे यांनी औषधांचा गैरवापर आणि स्त्री भ्रूण हत्या कायदा याविषयी मार्गदर्शन केलं. तर कागल पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे यांनी रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीचे नियम याबाबत मार्गदर्शन केलं. न्यायमूर्ती गोरे यांनी बोलताना महिलांचा संरक्षण आणि हक्कासाठी आपल्या देशात अनेक कायदे असल्याचं सांगितलं. मात्र स्वतःच्या संरक्षणासाठी महिलांनी या कायद्यांचा काळजीपूर्वक वापर करावा असं आवाहन न्यायाधीश गोरे यांनी केलं. कारमध्ये बसताना सीट बेल्ट बांधावा, मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करावा, माणुसकीच्या नात्यानं अपघातग्रस्तांना तत्काळ मदत करावी हे सांगण्यासाठी सुद्धा कायद्याचा आधार घेण्याची वेळ येऊ नये असं त्यांनी सुनावलं. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर नीला जोशी, प्राध्यापिका हसीना मालदार आणि कार्तिक कुलकर्णी यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला कागल तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद पाटील, ॲडव्होकेट अभिजित सांगावकर, ॲडव्होकेट मीनाक्षी जाधव यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.